मालगाव ग्रामस्थांचे आंदोलन, ग्रामसेवक यांच्यावर कारवाईसाठी 10 दिवसाची मुदत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन थांबवण्यात आलेलं आहे. मालगाव ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकारी विरुद्ध उपसरपंच तुषार खांडेकर आणि ग्रामपंचायत सदस्य कपिल कबडगे आणि आंबेडकरी समाज यांच्याकडून सुरू असलेलं आंदोलन रात्री उशिरा स्थगित करण्यात आलेलं आहे. ग्रामसेवकांच्या चौकशीसाठी समिती नियुक्ती केलेली असून 10 दिवसात ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई करणार अशा लेखी आश्वासनानंतर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे शशिकांत शिंदे यांनी रात्री उशिरा आंदोलकांची भेट घेऊन लेखी आश्वासनाचं पत्र दिलंय. ग्रामसेवक यांच्यावर योग्य ती कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणाचा इशारा उपसरपंच तुषार खांडेकर यांनी दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती कार्यक्रमावेळी ग्रामसेवक सुरेश जगताप गैरहजर होते. त्यांनी जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं नसल्याचा आरोप उपसरपंच तुषार खांडेकर यांनी केला होता. ग्रामसेवक याला निलंबित करावं यासाठी खांडेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि आंबेडकरी समाजातील ग्रामस्थांनी मिरज पंचायतीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. त्यावर तात्काळ मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी समिती नेमून चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान ग्रामसेवकाला चक्कर आल्यामुळे ग्रामस्थांच्या आंदोलन थांबवण्याचं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे आणि शशिकांत शिंदे यांनी केलं होतं. त्यामुळे आज लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केल्याची माहिती उपसरपंच खांडेकर, सचिनदादा कांबळे, स्वप्नील बनसोडे, कपिल कबाडगे यांनी दिलेली आहे.
नमस्ते, मी शशिकांत शिंदे, डेप्युटी सीईओ, जिल्हा परिषद SANGLI. आज आंदोलनस्थळी आम्ही उपस्थित झालेलो आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार आम्ही आंदोलकांची चर्चा केली होती. त्या अनुषंगाने ज्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत त्या चौकशीच्या आदेशानुसार येत्या 10 दिवसामध्ये चौकशी करून त्यानुसार जे बाबी समोर येतील त्या बाबीच्या अनुषंगाने पुढील प्रशासकीय कारवाई करण्याबाबत आम्ही आंदोलकांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्याचा मान ठेवून त्यांनी आंदोलन सद्यस्थिती बंद केलेलं आहे. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Malgaon.